नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चर्चा करणार आहोत हरभऱ्यासाठी वापरता येणाऱ्या Tata bahaar या टॉनिकबद्दल. तर मित्रांनो, Tata bahaar एक पी जी पी आहे, म्हणजेच plant growth pramoter, आणि त्यात आपल्याला मिळणारे घटक म्हणजेच वीस ते एकवीस टक्के ॲमिनो ॲसिड आणि साडेसहा टक्के कार्बोहायड्रेट्स. तर मित्रांनो, आपल्या पिकाला मुख्यत्वे करून जे वीस ॲमिनो ॲसिडची गरज असते त्यातले सोळा ॲमिनो ॲसिड जे आहेत ते आपल्याला Tata bahaarमधून मिळतात. तर मित्रांनो, आता आपण थोडक्यात जाणून घेऊयात की ॲमिनो ॲसिड आपल्या पिकासाठी काय काय काम करते. तर त्यात सर्वात पहिलं जे आहे ते प्रोटीन सिंथेसिस, म्हणजे प्रोटीनचं सिंथेसिस आपल्या पिकामध्ये वाढवण्याचं काम हे ॲमिनो ॲसिड करतात. दुसरं आहे पिकावरील ताण कमी करणे. मित्रांनो, जो काही आपल्या पिकावर ताण येतो, जास्त पाण्यामुळे असो किंवा अचानक झालेला वातावरणात बदल असो किंवा अचानक आलेला किडींचा अटॅक असो, ह्यामुळे जो काही आपल्या पिकावर ताण येतो तो ताण कमी करण्यासाठी हे ॲमिनो ॲसिड आपल्याला मदत करतात. आणि त्यानंतर तिसरं जे कार्य आहे ते म्हणजे फोटोसिंथेसिस प्रक्रिया वाढवणे. तर मित्रांनो, फोटोसिंथेसिस ही प्रक्रिया कशी वाढते? तर मित्रांनो, ग्लायसिन आणि ग्लुटामिन ॲसिड ही दोन ॲमिनो ॲसिड जे आहेत ते क्लोरोफिलच्या निर्मितीत बेस कंपाऊंड आहेत. त्यामुळे क्लोरोफिलचे प्रमाण वाढते आणि क्लोरोफिलचे प्रमाण वाढले म्हणजेच प्रकाश संश्लेषण वाढते आणि प्रकाश संश्लेषण वाढले म्हणजेच कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण वाढते आणि कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण वाढले म्हणजेच पिकाला वाढीसाठी जास्त एनर्जी भेटते. अशा पद्धतीनं फोटोसिंथेसिसची प्रक्रियासुद्धा जलद गतीनं होते. आणि त्यानंतर चौथं जे कार्य करतं ते म्हणजे प्लांट ग्रोथ हार्मोनला प्रमोट करतं. आपल्या पिकाच्या वाढीसाठी जे काही हार्मोन्स लागतात जसं की ऑक्सिन, सायटोकायनिन, जिब्रॅलिन यांना प्रमोट करण्याचं कामसुद्धा ॲमिनो ॲसिड करतात. त्यानंतर पाचवं जे काम आहे ते चिलेशन. आपल्या पिकासाठी जे काही लागणारे मायक्रोन्यूट्रियंट, न्यूट्रियंट्स असतात त्याला चिलेट करून त्याचं शोषण आणि व्यवस्थित ट्रान्सपोर्टेशनचं काम हे सुद्धा ॲमिनो ॲसिड करतात. त्यानंतरचं कार्य म्हणजे फ्लॉवरिंग वाढवणे आणि टिकवणे हे सुद्धा काम ॲमिनो ॲसिड करतात. तर मित्रांनो, ही झाली आपल्या Tata bahaarबद्दल संपूर्ण माहिती. आपल्याला माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.